याची खासियत काय माहिती तुम्हाला शेतकरी मित्रांनो? याचा खाली बुडाला माल फुटायला लागलेला आहे आणि तरी वर हिरवगार आहे. आमच्यासाठी नवीन काय आलं? दरवर्षी शेतकऱ्याला नवीन लागतं आणि चांगलं लागतं की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन शेतकऱ्याचं काढून द्यायचं आहे आणि ते काम आपल्याला इथे प्रत्यक्ष दिसत आहे. वाणाची खासियत असते सर्वात लवकर इंडस्ट्रीज मध्ये सर्वात लवकर येणारं वाण ते फुल हे बघा, मग आंबडीच्या फुलासारखं लाल आहे. तसंच या वाणाचं तुम्ही जर पाहिलं तर आतून या आंबडीच्या फुलासारखं आहे. म्हणजे याच्यामध्ये जंगली वाणाचे कॅरेक्टर टाकलेले आहे, म्हणून याच्यावर आहे ना अटॅकचं प्रमाण हे नईच्या बरोबर येत आहे. अरे घागरमाळीच्या लढी आहे ना, यांनीच त्या फटाक्याच्या लढीसारख्या लढी लागलेल्या आहे ना. अहो रात्र कष्ट करून पाच वर्ष हिची ट्रायल घेऊन हे मागच्या वर्षी लॉन्च केलेलं आहे. पहिलंच वर्ष आहे या वाणाचं आणि असा जबरदस्त रिझल्ट आहे.
शिवाय एका जागेवर दोन ब्रँच आहे. सभा ही एक ब्रँच, ही एक ब्रँच, ही एक ब्रँच.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये आलेलो आहेत. कोणी म्हणतं दिवाळीला कापूस घरामध्ये, कोणी म्हणतं दसऱ्याला कापूस घरामध्ये. अहो इथे आल्यानंतर असं दिसलं आहे का गणपती पूजनालाच पांढरं सोनं घरामध्ये आलेलं आहे. गणपतीच्या आरतीसाठीच पांढरं सोनं इथे तयार झालेलं आहे. ही नवीन असणारी व्हरायटी कंपनीनं जे नवीन लॉन्च केलं आहे हिच्यामध्ये खासियत काय आहे, अशी नवीन लॉन्च केलेली पहिल्याच वर्षी या एरियामध्ये या भाऊने आणलेलं आहे. आपण त्यांच्याविषयी त्यांच्याकडूनच विचारून घेऊ. व्हरायटीचं नाव असेल, त्यांचं गाव असेल, सर्व आपण. तर नमस्कार भाऊ,
नमस्कार,
पहिलं आपलं नाव सांगा,
माझं नाव रावसाहेब लक्ष्मण कांबळे, पूर, संगमनेर नगर.
जिल्हा. शेतकरी बंधूंनो, आपण प्लॉटची पहिल्यापासून सुरुवात करणार आहोत. हा प्लॉट इथून स्टार्ट होतो. किती एकरचा प्लॉट आहे हा?
हा अडीच एकर.
अडीच एकरचा प्लॉट आहे. तर अडीच एकरचा प्लॉट पूर्ण तुम्हाला दाखवतो. नुसतं कडेलाच नसून तर आतमध्येही प्रत्येक झाडाची आपण बोंडा मोजणी करू, कैऱ्याची मोजणी करू, फुल कसं आहे हे सर्व आपण इथे बघणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, अहो रात्र कष्ट करून पाच वर्ष हिची ट्रायल घेऊन हे मागच्या वर्षी लॉन्च केलेलं आहे. पहिलंच वर्ष आहे या वाणाचं आणि असा जबरदस्त रिझल्ट आहे. पाच वर्ष लगातार हिचे ट्रायल घेतलेले आहे, आर एन डी फॉर्मवर असेल, खाली फील्डवर असेल, आणि आज या वर्षी हे वाण लॉन्च केलेलं आहे आणि पहिल्याच वर्षी भाऊने लावलेलं आहे.
धुमाकूळ घाल.
बघा तुम्ही त्यांची बी काय कमाल म्हणा. त्यांनी युट्यूबवर सर्च करून या वाणाचं संशोधन केलं आणि संभाजीनगरला आले आणि तिथून हे वाण घेऊन आलेलं आहे. असं जबरदस्त वाण शोधूनही सापडणार नाही. नवीन काय, आणि बऱ्याच शेतकऱ्याला असेल, दुकानदाराला असेल, प्रत्येकाला काय वाटतं नवीन काय. आमच्यासाठी नवीन काय आलं? दरवर्षी शेतकऱ्याला नवीन लागतं आणि चांगलं लागतं की कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन शेतकऱ्याचं काढून द्यायचं आहे आणि ते काम आपल्याला इथे प्रत्यक्ष दिसत आहे. ही आहे नाथ सीडची ट्वेंटी ट्वेंटी.
नावही बघा ना, नाव कसं दिलं, ट्वेंटी ट्वेंटी. क्रिकेटची मॅच जशी असते ना, कसोटी कसोटी चालते पाच सहा दिवस आणि ट्वेंटी ट्वेंटी चालते तीन घंट्यात. म्हणजे तीन घंट्यामध्ये तुम्हाला तुम्हाला तुमचा परफॉर्मन्स दाखवायचा राहतो. हे नाथ सीडनं वाण शोधून काढलेलं आहे, ते म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी. या वाणाची खासियत असते सर्वात लवकर इंडस्ट्रीजमध्ये सर्वात लवकर येणारं वाण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी आहे. तुम्ही बघून घ्या इथे याची लागवडीचं अंतर याने ठेवलेलं आहे. किती ठेवलेलं आहे भाऊ?
एक तीन सहा.
यांनी पट्टा पद्धतीने केलेलं आहे. दोन सऱ्यातलं अंतर सहा फूट ठेवलं, परत दोन सऱ्यातलं अंतर तीन फूट ठेवलं आणि दोन झाडातलं अंतर एक फूट ठेवलेलं आहे.
एक फूट
म्हणजे एकरी झाडाची संख्या इथं जर जर काढली त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागिले साडेचार ना जर कधी आपण हे केलं तर झाड बसता जवळजवळ नऊ हजार झाडं बसताय तुम्ही शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही पहा, झाडही बसले, मालही चांगला आहे आणि कमी खर्चामध्ये येतं. हिच्यावर पहा तुम्ही अटॅकचं प्रमाण पहा, दिसणार नाही. याच्यात जे कॅरेक्टर आहे, याच्यामध्ये जे आपण कॅरेक्टर टाकलेले आहे, काही गुण टाकलेले आहे, जसं संकेत वाणावर कीड रोगीचा अटॅक येत नाही, त्याच्यात काही कॅरेक्टर आपण या वाणामध्ये टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता जे संकेतचे जे खासियत आहे, त्याचं जे फुल आहे ते फुल हे बघा मागं आंबडीच्या फुलासारखं लाल आहे. तसंच या वाणाचं तुम्ही जर पाहिलं तर आतून या आंबडीच्या फुलासारखं आहे. म्हणजे याच्यामध्ये जंगली वाणाचे कॅरेक्टर टाकलेले आहे, म्हणून याच्यावर आहे ना अटॅकचं प्रमाण हे नाहीच्या बरोबर येत आहे. आणि दुसरी गोष्ट, नंतर जे उशिरा येणाऱ्या मालावर जे गुलाबी बोंडाळी येते तर हा गुलाबी बोंडाळीच्या कचाट्यातून सटकून जाणारा वाण आहे. तर अजून त्याच्या पुढची खासियत काय माहिती का शेतकरी मित्रांनो, हिला जे बोंड लागतात ते एकदम जवळ जवळ लागतात. आपण इथे प्रत्यक्ष पाहू, दाखवा इथं बोंडाची साईज, हा दाखव इथे,
या बघा, या बघा, अति अतिशय जवळ जवळ.
हे अतिशय. अहो घागरमाळी सारख्या बोंडाच्या लडीच्या लडी लागलेला, घागरमाळी सारखा माल लागलेला आहे. तुम्ही पाहू घ्या, हे पहा बैलाच्या गळ्यातले घागर माळ आहे, घुंगराची माळ आहे. हे पहा, हे बरं एक नाही ना हो, हे एक झाड नाही, असे अनंत झाड आहे इथे. हे पहा, घे पाहुणे, हे दाखवूया घागरमाळीच्या लडीच्या लडी दाखवूया.
याला याला हे करा. थांबा थांबा, हां थांबा.
हे बघा,
या पाल लडी
शेवटच्या ब्रांचेस बघा.
कमी दिवसामध्ये येणार. कुठेही लावा, कसंही लावा, कोरडवाहूला लावलं तरी सक्सेसफुल होतं, बागायतीला लावलं तरी सक्सेसफुल होतं.
हा,
याची खासियत काय माहिती तुम्हाला शेतकरी मित्रांनो, याच्या खाली बुडाला माल फुटायला लागलेला आहे आणि तरी वर हिरवगार आहे,
एक बी झाड पिवळं नाही दिसत.
अजून एकही पिवळं पडलं नाही, लाल लाल झालेलं नाहीये. ह्या वाणाची खासियत आहे हो. तुम्ही पहा शेंड्यापर्यंत रिफ्लॅश कॅपॅसिटी चालू आहे, खाली माल पूर्ण लढाच्या लढा लागलेला आहे, तरीही तुमचं पिवळं पडलं नाही, लाल पडलं नाही, हे एव्हर ग्रीन वाहन आहे. दुसरी गोष्ट काय माहिती आहे तुम्हाला, म्हणजे हे दुबार पीक बी घेता येतं तुम्हाला.
हा
कांदा असेल, गहू असेल, मका असेल, तुम्ही दुसरं पीकही याच्यामध्ये घेऊ शकतो. कीड रोगाला हा नईच्या बरोबरी बळी पडतो, बरोबर आहे.
हा,
आणि गुलाबी बोंडाळीचं जर म्हणशाल तुम्ही एवढ्या लवकर येऊन गेलं तर गुलाबी बोंडाळी येणार कुठून?
येत येतच नाही.
गुलाबी बोंडाळी येणारच नाही. आता इथेच नाही, आपण हा पूर्णच प्लॉट दाखवा ना भाऊ. तुम्ही लोक काही शेतकरी काय म्हणतील, कडाला दाखवलं काय, चला शेतकरी मित्रांनो, हा कड्यालाच नाही तर आपण मध्ये आलेलो आहे.
आता. आत-
या वाहनाचे गुण काय माहिती आहे का? या वाहनाचं नाव काय आहे अजून आहे का नाही लक्षात? या वाहनाचं नाव आहे ट्वेंटी ट्वेंटी. ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे काय? कमी दिवसात चौकार षटकार मारून आपली मॅच आपल्या ताब्यात घ्यायची, आपली मॅच जिंकून जायची. आणि हेच या वाहनाची खासियत आहे. अहो चला आपण मध्ये पाहू ना, दाखव मध्ये, दाखव इकडे. लोक असं ना शेतकऱ्याला असं नको वाटायला की कड्याला दाखवू राहिले काय.
इकडे माझ्याकडे आतला
ये इकडे आण, इकडे आण, मध्ये आण, दाखव मध्ये. बाय माल दाखव मध्ये. अरे वा, काय माल आहे. येऊ दे मध्ये, दाखव मध्ये.
वजनाने झाडं पडलेत.
वजन नाही झालं पडलेलं आहे. अहो इंडस्ट्रीज मध्ये एवढ्या कमी दिवसात येणारी व्हरायटी अजूनही उपलब्ध नाहीये.
ये एव्हरग्रीन.
एव्हर ग्रीन असणारी इंडस्ट्रीज मधली पहिली व्हरायटी आहे ट्वेंटी ट्वेंटी नाथ सीडची ट्वेंटी ट्वेंटी.
शिवाय शिवाय दोन फवाऱ्यात
दोन फवारणी केलेला आहे काका म्हणते बरं का.
सिंगल डोस एकरी दो- शंभर किलो फक्त वीस वीस झिरो.
अहो काही नका सांगू बरं काका,
नाही नाही वीस वीस झिरो फक्त कांद्याचं रान होतं हे मागचं एक सिंगल डोसावर आहे.
कांद्याचं रान होतं एका सिंगल डोसामध्ये एवढे
हा एकरी शंभर किलो वीस वीस झिरो बस याच्या पलीकडे काही.
एकरी शंभर किलो वीस वीस झिरो दिलेला आहे आणि दोन फवारण्या केलेल्या आहे काकानी.
हा.
आणि असा वाण असं बहरून आलेला आहे बघा तुम्ही. वाव. अहो इथून या प्लॉट मध्ये निघा वाटत नाही हो, असा हा प्लॉट आहे. हा झाला हिला माल सुरू, हा झाला दुसरा टप्पा. त्यांचे आहे ना तीन टप्पे आणि आपण तीनही पाहणार आहोत. काय माल आहे का माल आहे. अरे घागरमाळीच्या लढी आहे ना, यांनीच त्या फटाक्याच्या लढीसारख्या लढी लागलेल्या आहे ना. अहो आणि बरं एवढ्या लढी असून बी तुम्ही याचं अंतर पहा ना, अंतर तीन तीन बोटाचे अंतर आहे, चार बोटाच्या तीन बोटाचे अंतर आहे घागरमाळीच्या लढीमध्ये. पहा तुम्ही
हे बघा, हे बघा,
थांबा
काय माल आहे का माल आहे. हं? एवढं कोरडो तुम्ही पाहिलं तर बाजूला सारे डोंगर आहे, जमीन पाहिली तर मुरमाड जमीन आहे, म्हणजे जमीन बी काही लय भारी नाही आहे, हलकी जमिनीमध्ये हे वाहन आलेलं आहे.
एक ती तीन एकरात तीन एक
तू खालची जमीन दाखव, रस्ता दाखव.
राहता कंटिन्यू वर या, कंटिन्यू राहू दे तसंच वर.
जे जे आपल्या संकेत वाहनाला ज्या चार फळफांद्या लागायच्या, हिची ही फळफांदी पहा, ही फांदी आहे, फळफांदी आहे, हिलाच तुम्ही माल बाकी झाला. ही एक झाली, ही दुसरी झाली, हे बा इकडे तिसरी झाली आणि इकडून ही एक चौथी झाली. हिला चार फळफांद्या लागलेला आहे. आणि हिचं खोड पहा,
थांबा.
हिचं खोड दाखव, हिला कोरडीच्या दांडासारखं खोड आहे.
माल लागण्याचं अंतर बघायचं, इथून सुरुवात झाली, किती अंतरावर माल आहे बघा.
काय किती मोजून दाखवा तेव्हा
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि एक अठरा. एक
सतरा भाऊन सतरा मोजले. अहो सतरा नका नसाला, पंधरा धरा, पंधरा नका नसाना, बारा जरी धरले, दहा जरी धरले तर अहो लढी ना घागरमाळी सारख्या लढी लागू राहिल्या ना.
एक एकच झाड नाही हे बघा, त्याच्या शेजारी त्याच्या शेजारी बघा, हे लगेच हे झाड हे झालं, हे बघा, हे झाड लगेच बघा.
अजून काय म्हणा तुम्हाला? हा एकच नाही, मध्ये बी पहा पहा तुम्हाला तिची जी खासियत काय तुम्हाला माहिती का? फळ फांद्या लागायचं प्रमाण पहा, दुसऱ्याला चार राहतं. अहो हिला दोन दोन बोटावर लागलेलं आहे, इकडून इकडून ही दोन बोट, इकडून इकडून इकडून.
ह्या दो
हे पहा तुम्ही,
या ह्या आणि या फांदीचं अंतर पाहिलं एकच बोट आहे.
एक बोटाचं आहे. अहो चार चार पाटवाचं काय काय इथे इथेच अंतर असतं, इथं दोन बोटाचं अंतर आहे फक्त, दोन दोन बोट.
हा बघा, दोन दोन आहे. हा बघा, दोन बोटावर फळफांदी.
हा ही इथून एव्हा दोन दोन बोटावर फळफांदी लागली,
हे बघा, शिवाय एका जागेवर दोन ब्रँचेस. हा बघा, ही एक ब्रँच, ही एक ब्रँच, ही एक ब्रँच, ही एक ब्रँच. एका जागेवर प्रत्येकी काही काही दोन दोन ब्रँचेस. हे बघा, हम्म?
ओके.
एकच नाही. हे बघा, त्याच्या पुढचं झाड बघा साहेब. शिवाय मा- बघा इथं माल फुटलाय, दिसला? इथं माल फुटलाय.
मला फोटो राहिला.
हे बघा, माल फुटलाय तरी या शेवटपर्यंत बघा कुठेही लाल पान नाही, पिवळं नाही, लाल कोळी नाही आला, लाल मा- हं?
हा एवढा जबरदस्त प्लॉट आहे आणि काकाला एवढा आनंद आहे गगनात मावना त्यांच्यावाली, किती दाखवून किती सांगू त्यांना असं वाटू राहिलं.
हा हा
आणि तुम्हाला बी शेतकरी मित्रांनो हा ट्वेंटी ट्वेंटी वन कसा वाटला तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तेही कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा.
हे बघा साहेब,
आम्ही सर्वांनी असेल एवढा छान व्हिडिओ बनवला, खास तुमच्यासाठी बनवला. या वाहनाविषयी तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि एवढा छान व्हिडिओ बनवला, एक लाईक तर बनता आहे ना यार, एक लाईक या माझ्या शेतकरी बांधवांसाठी, एक लाईक या ट्वेंटी ट्वेंटी वानासाठी. आणि या परिसरातले बरेच शेतकरी येऊन इथे हा प्लॉट पाहून जात आहे. साकूर गावामध्येच नव्हे तर संगमनेर पूर्ण अहिल्यानगरमध्ये या वाहनाची चर्चा चालवली आहे. हे नाथ सीडनं नेमकी नवीन वाहन कोणतं आणलेलं आहे, असं हे जबरदस्त वाहन इथे या साकूर गावामध्ये बहरून आलेलं आहे. आणि तुम्हाला जर कधी पाहायचं असेल, हा प्लॉट जर पाहायचा असेल, या वाहनाविषयी जर माहिती मिळवून घ्यायची असेल तर कॉमेंट्समध्ये तुम्ही लिहून पाठवा की मला हे वाहन पाहिजे आहे. मी तुम्हाला शेतकऱ्याचं नाव, नंबर, गाव सर्व डिटेल देईल. शेतकरी तुम्हाला हा प्लॉट तुम्हाला दाखवून देतील. काका तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. असे शेतकरी आम्हाला मिळाले का
आपलेही धन्यवाद, आपल्या कंपनीचेही धन्यवाद आणि बियाण्याचं व्हरायटीचं तर खरोखरच धन्यवाद.
असे शेतकरी आज लाभलेले. धन्यवाद. आम्ही परत भेटायला येऊ तुम्हाला.
हा.